कथेचं नाव निवद, लेखक अशोक कोकाटे. माळवाडीवरली बॉम्ब ऐकायला आली आणि सारा गाव माळवाडीकडे पाहायला लागला. म्हातारी कोतारी पोरं बाळ पाय उचलून माळवाडी शिरली. अरे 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 वाईट झालं र, सकुतात्या गेला, देवाच्या गुणाचा माणूस. सकुतात्या मेल्याची वार्ता साऱ्या गावात वाऱ्यासारखी पसरली. झाडून माणूस सकुतात्याच्या घराकडे पळाला. सकुतात्या सरळ स्वभावाचा माणूस, लहानापासून ते थोरापातूर सगळ्यासनी आवं जावं बोलायचा. कवा कुणाला शिवेगाळ नाही का काय नाही, कुणाच्या वाळक्या पाचोळ्यावर पाय न ठेवणारा माणूस. आपलं काम भलं की आपण भलं. बारा महिन्यातला कुठला बी सण असू दे, सकुतात्या चरी आणि खुरपं घेऊन रानात असायचा. कष्टाळू माणूस म्हणून अख्ख्या गावात नावाजलेला. गावात दहा पार्ट्या सतरा पुढारी झालं, पर सकुतात्यानं कुणाबर बारी मारली नाही का कुणाबर वाईट झाला नाही. कोण बी निवडून आला तरी सारखाच. असं सकुतात्याचं वागणं बोलणं होतं. म्हणून तात्याचा कोणी वैरी नव्हता, पर घरचं वैरी लय होतं. थोरल्या पोरग्याची बायको उठता बसता किरकिर करायची. सकुतात्या रानटी माणूस, मळकी कापडं साधं राहणं हेच थोरल्याच्या बायकोला घाण वाटायचं. इथंच का बसला, तिथंच का बसला म्हणून सारखी छेतू करायची. सासू सासऱ्याला कवा चांगली वागवायची नाही, चांगली बोलायची नाही. सुनाचा सासू सासऱ्याला त्रास भारी होता. मोठ्याच्या घरातली पोरगी म्हणून सकुतात्या आणि बायसाका गुटके घेऊन गप्प असायचे. असंच एका दिवाळी दिवशी सकुतात्यानं वासाचा साबण अंगाला लावला म्हणून सुनानं भांडण काढलं. तिचा स्पेशल साबण तात्याला माहीतच नव्हता. दिवाळीचा सण म्हणून तात्यानं अंगाला लावला. नदी हिरीवर आंघोळ करणाऱ्या सकुतात्यानं लय दिसानं ऊन पाण्यानं आंघोळ केलती. पर सोनाच्या तोंडचा पट्टा हा सुरू झाल्यावर म्हातारा गप गुमानं बेन खाता पिता रानात गेला. जगाची दिवाळी चालली होती आणि सखूतात्याच्या जीवाची कायली चालली होती. सखूतात्यानं फडा फडा आपल्याच तोंडावर मारून घेतलं. कवा नाही तो साबण अंगाला लावून शान खाल्ल्यागत झालं. बायजाकानं सुनाची कान उघडणी केली, हात घासलं, बोटं मोडली, टाळ्या केल्या. सुनाची आबरू येशीला टांगली. कडाक्याचं भांडण झालं आणि सरशा बायकोला घेऊन नव्या घरात राहायला गेला.
पोरगी गिरजा नांदायला गेलेली. नानगा नामा दहावी शिकत होता. सकू तात्यानं आणि बायजाकानं नामाला घेऊन जुन्याच घरात राहिली. तात्यानं नामावर नदार ठेवली. एवढं पोर कुठंतरी रांकला लागल्यावर बरं होईल म्हणून सर्जाच्या नाकावर परपंच केला. सर्जाची बायको बाराची पगारा दिशी नवऱ्याला लाडी गोडी लावायची आणि खिशातनं सगळा पगार काढून घेऊन महिनाभर नवऱ्याचा भोवरा करायची. सर्जा लाईट खात्यात वायरमन होता. सर्जा बायल भाड्या म्हणून बायकोच ऐकून आई बापापासनं सवता राहिला होता. पर त्याला कवा बरं पडलं नाही. बायकोची वड माहेराला. तिनं आपला भाऊ शिक्षणासाठी आणून ठेवला होता. त्याचा सगळा खर्च सर्जाच करायचा. सको तात्या दुधाच्या हिशोबातलं चार आठ आणं बंडीच्या खिशात ठेवायचा. नातवंड कवा बाबा बाबा म्हणून आडवं आलं तर त्याला पेपर मिठाच्या गोळ्या घेऊन द्यायचा. पर सर्जाची बायको द्वाड पोराला दटवायची. सको तात्या सिरपा नानाकडे जायचा आणि सर्जाला सांगून बघ म्हणायचा. शिरपा नाना सको तात्याचा लंगोटी यार. काय बरं वाईट दोघांचं दोघालाच ठावं. योग घास दोघात खाणारं मैतर. एक जागी बसणं, एक जागी उठणं, एकमेकाच्या नडी तोडीला उभा राहून शब्दाला जागणारं जाणी दोस्त म्हणून गाव ओळखायचं. सको तात्या घरात नसल्यावर कुठं असल तर सिरपा नानाच्यात, आणि सिरपा नाना घरात नसल्यावर कुठं असल तर सको तात्याच्या घरात. असं हे जीवा भावाचं मैतर. सिरपा नानानं ल येळा सर्जाला समजावून सांगितलं. पर बायको पुढं सर्जा घुम्यासारखा बसायचा. बायको पुढं मांजर झालेला सर्जा डोळं झाकून गप्प होता. आईबाचं काय चाललंय तिकडं डुकून बघायचं नाही, नवं बघूच द्यायची नाही ती. नामा मॅट्रिक पास झाला. सकू तात्यानं भावकीत गुळ खोबरं वाटलं. आता नामाला कुठंतरी नोकरी लागली की निवांत होईल म्हणून पुढाऱ्याच्या घराच्या पायऱ्या झिजवल्या. नामाच्या नोकरीसाठी पुढाऱ्यांची पडल्या सल्लेली कामं केली. पर पुढाऱ्यांनी शेवटी जात दावलीच. दोन वर्ष नुसतं झुलवत ठेवलं. सकू तात्याचा जोर मावळला. एवढं पोर अंकला लागल्या बिगार चार दिवस चांगलं येणार नाहीत म्हणून सकू तात्यानं रातीचा दिस केला. नामा गावातल्या पोराबरोबर मिलिटरीच्या भरतीला गेला. अंगापिंडानं तगडा नामा भरती झाला. रातच्याला गावातली पोरं घरला आलीत आणि नामा भरती झाल्याचं सांगितलं. सकू तात्याच्या डोळ्यात चटकन पाणी आलं. ऊर भरून आला. असं एकाएकी पोर जाणं म्हणजे वंगाळच वाटायला लागलं. मिलिटरीत भरती झाल्यावर तवाच मिलिटरीत नेत्यात म्हणून पोरांनी सांगितल्यावर बायजाकानं डोळ्याला पदर लावला. सकाळी नामा जातो म्हणाला तवा बायजाकाला काय वाटलं नाही. पर आता लवकर मागे येणार नाही म्हटल्यावर म्हाताऱ्यासने उघड्यावर पडल्यासारखं झालं. पर कसं का ना.
पोर अंकला लागल्याचं समाधान तात्याला झालं होतं. सिरपा नानाचं त्यातल्या त्यात बरं चाललेलं. सगळा कुटुंब एकच जागी होता. मोठा गाडा चाललेला. त्यात सिरपा नाना हिंडून फिरून असायचा. म्हातारा माणूस म्हणून त्याला काय काम नसायचं. पोरग असून बाळी सिरपा नानाच्या शब्दापुढे जायच्या नाहीत. नातवंडातनी हिंडून फिरून असायचा. असं नव्ह असं सांगित असायचा. सकू तात्याची गरिबी पर दोस्तीत कधी सिरपा नानानं दुजाभाव नाही केला. कवा नडी तोडीला पैसा अडका लागला तर तोंडात नाही म्हणून सबूत यायचा नाही. सकू तात्यानं पाहुण्या राव्यातली एक पोरगी नामासाठी बघितली आणि सुट्टीवर आल्यावर नामाच्या लग्नाचा बार उडवून दिला. म्हातारपणी सुनाचा आधार मिळाल्यानं म्हातारी समाधानी झाली. नामा महिन्याला सकू तात्याच्या नावावर मिलिटरीतनं मनी ऑर्डर करायचा. पोस्टमन सकू तात्याचा अंगठा घेऊन पैसा हातात घालायचा. सकू तात्यानं तशी मूठ सुनाच्या हातात सोडायची. सून सगळा बाजार हाट हाय नाही बघायची. सगळं कसं झकास चालल्यालं. कुठं माशी शिकली कुणास ठावं. नामा सुट्टीवर आला. त्यानं लग्नातला सगळा संसार सट गोळा करून तो सोप्यात ठेवला. अरे नामा, नामा, अरे काय झालं र? अरे असं काय करतोय आज? नामाचं एक नाही का दोन नाही, सकू तात्याच्या अंगातनं वारच गेलं. हातापायातनं मुंग्या आल्या. आपलं काय चुकलं का याची मनाला विचारून खात्री करायला लागला. अगं अगं बायजे, ए बायजे, अगं तू कुणाला काय बोलली बिल्लीस का? अहो नाही व, अहो मी कशाला कुणाला बोलू? सकू तात्यानं सिरपानानाच्या घराकडे धूम ठोकली. धापा टाकीतच सकू तात्या आल्याला बघून सिरपानाना जोत्यावरनं पुढं चार पावलं आला. तात्या गा, हा एवढ्या गडबडीत? सकू तात्याची बोबडीच वळालेली, बोलायला सुचना. डोळ्यातनं घळाळा पाणी गळायला लागलं. सिरपा नानानं ओळखलं, नामा मिलिटरीतनं आलाय आणि काहीतरी कचपच झाली असणार. तात्या, अरे झालं तरी काय, बोल की. हे बघ, हे बघ सिरपा, माझं काय चुकलं असेल तर पायातलं काढून हाण. पर हे बघ, चाललंय ते बराबर नाही. अगं झालं तरी काय? अरे अरे नामानं आल्या आल्या भांडी गोळा करून सोप्यात ठेवल्या ती. असं? हा मग चल की विचारूया त्याला. सिरपा नानानं जरा नमतच घेत विचारलं. फाटक्यात पाय घालून लय फाडीत बसायचं नाही, समजूतीनं काय मार्ग निघाला तर बरं होईल म्हणून विचारलं. अरे नामा, अरे तुझा विचार तरी काय हाय?
हा, काय विचार नाही आणि काय नाही. ए पोरा, अरे तसं नव. अरे तात्याचं काय चुकलं असल तर चूक ठेवून बाजूला राहा. आमचं मन तसं काय नाही. आईच्या पोटातनं वेगळं हलायचं म्हणल्यावर कवा तरी सवतं राहणारच, पर असं काय बरं नाही. हा, मग मी एकट्यानंच तात्याला आणि आईला सांभाळायचं का? त्यो सर्जा, तू काय त्यांचा लोक नव? सकू तात्याला आबाळ फाटल्यासारखं झालं. कोण नव्हा कोणाचं. सकू तात्यानं गुडघ्या डोसकं घातलं, ढसा ढसा रडायला लागला. केलं काय आणि झालं काय? सिरपा नानानं नामाची लय समजूत काढली, पर बायकोनं पिन मारलेला नाम्या सर्किट झालेला होता. तिरकच बोलायचा. सिरपा नाना म्हणाला, अरे नामा, अरे म्हातारपणी का त्यांचा हाल करतायचा? अरे त्यांचं आता किती दिवस राहिलं? सर्जा पाहिला सवता राहिलाय. हा, आणि म्हणूनच मी आता सवता राहतो या, नामा असं म्हणाला. मग माथुर सिरपा नानानं चांगलाच तिढा टाकला. हे बघा, दोघा भावा भावाने चार शानी जाणती माणसं गोळा करा आणि एकदाचा सकू तात्याला आणि बायजाकाला कोण सांभाळेल त्याला त्यांचा हिस्सा मिळेल. येते नवं लक्षात? ठरलं. सर्जानं काही नामानं काही माणसं गोळा केली आणि सांच्याला बैठक बसली. सिरपा नाना पण बैठकीला आला आणि बघतोया तर दोन पार्टीचं पुढारी दोघा भावांच्या बाजूनं. आता या वाटणीवर गाढवाचा नांगूर फिरणार हे वळखूनच सिरपा नाना बाजूला बसला. अगा ए सिरपा नाना, अरे पुढं बसा, तुम्हाला यातलं सगळं भांडण माहिती आहे. एक पुढारी असं म्हणाला, मी मी कशाची वाटणी करतो या, पर आपलं जे करायचं ते व्यवहारानं हो दे म्हणजे झालं. आणि व्यवहारानं करायची वाटणी ही राजकारणात गेली. रबर ताणावा तसा सकू तात्याचा परपंचात आणला गेला आणि तीन वाटण्या होऊन तुटला आणि सकू तात्यानं हांतरून धरलं. सकू तात्याने बायजाका म्हातारपणी एकटी पडली. जसं जमल तसं केलं. निबना तावा गप्प बसली. येईल तो दिवस मरण्याची वाट बघत काढला. वाटणी दिवशी अंथरुणावर पडलेला तात्या उठलाच नाही. एके दिवशी गिरजा येऊन बाच्या उशाला बसली. तात्याचं डोळं पांढरं झालेलं, अर्ध तोंड उघडं होतं, गरगर लागलेली. बायसाका चमच्यानं दूध सोडत होती. ओ तात्या, तात्या, मी आली या, ओळखलं का?
गिरजा असं म्हणाली. सकोतात्यानं हात उचलून सोडला, तो पोटावर पडला. गिरजानं हात उचलून बाजूला ठेवला. परपंचाच्या यपातनं याला जमलं नाही. आईनं सांगावा दिला होता, म्हाताऱ्याचं जापा झालं या, तो आणि दावून जा म्हणून. गिरजा दिसो दिस उभ्या उभ्या आली होती. रानामाळात कणीस ताट खाणारा आणि भुकल आळका असलेला तात्या अण्णा वाचून घाईला आला होता. गिरजा उठून गेली आणि घटकाभरात सकू तात्यानं जीव सोडला. दारात उभा राहायला जागा नाही, सारं गाव जमल्यालं. सदा देवर्षी म्हणाला, अरे हे मड बाहेर घेऊया म्हणजे सगळ्यासनी दिसल. दोघा चौघांनी मड बाहेर जोत्यावर ठेवलं. बाया माणसं पुढं होऊन बघायचे आणि डोळ्याला पदर लावून सकू तात्याचं वाईट झालं म्हणून मागं सरायचे. बावकीतल्या माणसांनी पाणी तापत ठेवलं. चिव कडबा आणला, तिरडी बांधली. बायजाका ऊर बडवून डोसका आपटून घेत होती. बायकाने तिला धरलेली, सर्जन मांडी दिली होती. दोघी सुना दोन बाजूला तोंडाला पदर लावून बसल्या होत्या. हलमाच्या तारीला राहुलच नाही. ती म्हणाली, भोरड्यांच्या डोळ्यात चटणी टाका, टाका चटणी म्हणजे पाणी येईल. कुठलं व काय, ह्यांच्या पाया तर म्हातारा वाळत गेला, नाहीतर काय हो, त्यांचं काय मारायचं वय होतं वय. टाका त्या त्या भोरड्यांच्या डोळ्यात चटणी धरा. का का हे झालं? झालं एक तासभर. अका थांबलायचा का? उचला की. मडत आटलं बिटलं म्हणजे. दादू कारभारी गावचा पुढारी, पर लगीन कार्यापासून ते मेलेल्या माणसाला मसन वाट्यात आगीन देईपर्यंत धावपळ करणारा माणूस. काय असलं नसलं त्याची जुळणी करून हे कार्य आटपणार आणि मड्याला अग्नी देऊनच घराला जाणारा माणूस. गिरजाला आणायला गाडी गेली का? गणपा असं म्हणाला. अरे गणपा, अरे गाडी जायला योग तास, यायला योग तास, आणि ते घरात असली तर बरं, नाहीतर आणि योग तास. अरे मडत आटलं म्हणजे सरान राहतं का? का तुला ठावं नाही? आ नाही पण कारभारी, अहो एकुलती एक लोक आहे म्हणून थांबायचं. हा आता ती येऊन त्याला मागं आणती. हा अरे म्हातारपणी कोणी बघितलं नाही, आता नुसती बॉम्ब ठोकायला काय करायचेत? बरं त्या नाम्याला तार करून मातीच्या तारखेचं कळवा. कळवता ना व? हम्म अहो तो लांब पल्ल्यावर आहे, मातीचा दीस जरा लांबचाच धरूया. बरं ते लाकडाचं काय केलं? कारभारी पुढच्या तयारीला लागला.
होय, शेणकूट पाच पोती पुढं नेले ती, पण लाकडाचं त्याच्यात काय नाही. अरे गणपा, अरे कसलं भाऊ पण तुम्ही, उठा मर्दानो. अरे कुणा कुणाच्यातलं याक याक हुंडका आणलासा तर होऊन जाईल. अरे काटकीसारखा म्हातारा, देवटीसारखा जळल. अरे त्याला काय लय लाकडं लागते ती वैर. अंगाखाली दोन बाबळीची हुंडकी असली म्हणजे झालं. अरे एवढं काय सकू तात्यानं हागून गाव नासिवले वय, जावा. चार चौघं उठून गेली आणि गिरजाला आणायला गेलेली गाडी आली. माणसं मागं सरली. गिरजानं हंबरडा फोडला. तात्याच्या मड्यावर आडवी पडून लोळायला लागली. बाळीनं आणि हौसीने तिला मागं घेतलं. कारभाऱ्यानं पंचे आकडलं, तिरडी बांधून घेतली. हा उचला असं म्हणून बायका मागं सारल्या. ए संतू आबा, अरे धरा पाटावर बसून आंघोळ घालूया. केरबानं पाण्याचं डिचकं धकावरनं उचललं आणि आंघोळ घातली. आंघोळ कसली, नुसतं पाणी वतून अंग भिजवलं आणि कपान गुंडळलं. सिरपा नानानं बंडीच्या खिशातनं रुपया काढला, सकुतात्याच्या शेवटात बांधला. हा ए उचला आता, ए गणपा, ए संतू आबा, अरे पुढच्या अंगाला धरा जरा. ए सिरपा नाना येतो, ए केरबा, हा मागच्या अंगाला व्हा तुम्ही. सर्जेच्या हातात शितोडी द्या. अरे दिली का? चंदू नायकानं आठवण केली. अरे ए अरे बायजाकाचा चुडा फोडून तिरडीवर टाका. सखूबाईनं बायजाकाचा चुडा फोडला आणि बायजाकानं शेवटची बॉम्ब ठोकली. छाताड बडवून उभ्या जन्माच्या जोडीदाराचं शेवटचं दर्शन घेतलं. मसन वाट्यात कारभाऱ्यानं पुढं होऊन सरान रचलं. तात्याला आगीन दिली. बरं, मातीचा दिवस आयतवार धरूया, म्हणजे नाम्याचं पण येणं होईल. आणि बघा पाच सहा जण इथं थांबा असं म्हणून गावाला मागं फिरलं. मागं राहिलेली पाच सहा जण टाइमपास म्हणून डोसकं फोटोस तर झालेल्या घटनेची चर्चा करत होती. तिच्या माईला थोरला बी बायलीला घेऊन सवता राहिला आणि तवापासनं नानग्याच्या लग्नापातूर सारं हिमतीनं केलं. पर त्या तर हलकटानं अंगावरली हळद जायच्या अगोदर भांडण काढलं. भडवं चिमण्यांचं ऐकून बी गेलं ते या. अरे दुसरं काय होय का, काय पण म्हण सदून आणा, खऱ्याला या जगात न्याय नाही बघ. हा वाटणीच्या वक्ताला पंच जमलं तर ना, ते पण दोन पार्टीचं. त्यांच्या पार्टीसाठी सकुता त्याला घालवला यांनी. अगं कोणी काय संग नेलं या, पर हाय तवर तरी या लोकांनी सांभाळायला पाहिजे होता. अरे त्यानं तरी कोणासाठी केलं, लेखांच्या साठी नवं का? बिचाऱ्यानं कवा कुणाच्या वाळक्या पाचोळ्यावर पाय ठेवला नाही का, कवा कुणाची लाणी लबाडी केली नाही, पण त्याच्याच नशिबाला काय आलं बघा ना.
बंड्या वाडकर म्हणाला, अगा कुठल्या लेक आणि कुठल्या लेकी, त्यांच्या मायला सगळी साथ दिल्याचं वाटकरी आणि शेवटाला ज्याचं त्याच्या संगच. चिता ढणाणा पेटत होती आणि सकुता त्याच्या कर्तृत्वाचं साक्षीदार चितकडाला बोलत होती. अरे यातला योग जरी ना, योग योग बाप लेखाच्या भांडणात तात्याच्या बाजूनं बोलला असता ना तर सकू तात्याला जित्यापणी न्याय मिळाला असता. पण ते त्याच्या नशिबात नव्हतं. त्याच्या नशिबात होतं ते नुसता भोग भोगायचा आणि त्यानं भोगला होता. मातीच्या दिवशी दहा वाजायच्या सुमाराला पै पाहुणं जमलं. येणाऱ्या बाया सकू तात्याचं गुणगान गात यायच्या, बायजाकाच्या भोवती बसायच्या, अख्ख्या जन्माची करणी रड्यातनं सांगायच्या. कारभारी लगी लगीन आला आणि म्हणाला, अरे गणपा आवरलं का? पै पाहुणं आलं? हो की आले ते. अरे त्या सकू तात्याच्या सासरवाडीची माणसं आले नव? गणपानं सगळ्या पाहुण्यावरनं नजर फिरवली आणि म्हणाला, कारभारी आता कोण आहे ती राहिली, आले ती सारी जण. अरे मग चला तर, ये न ग, घ्या सगळं सामान, काय राहील बिल बयाजवार घ्या, निवत पण व्यवस्थित घ्या जरा. माणसांचा तांडा मासान वाट्याकडे निघाला. बायांचा पण रडण्याचा आवाज वाढला. सगळ्यांनी मातीला हात लावला आणि पूजा मांडली. सर्जाला पाणी पाजायला बशिवला, नामाला कडेला बशिवला. अरे सगळ्यांनी पाणी पाजून घ्या. अरे घेतलं का? कावळं जमल्या ती म्हणून कारभाऱ्यानं कावळ्यासनी हात वर करून बशिवलं. कावळं सारखं झडप मारायचं आणि झाडावर जाऊन बसायचं. थवाच्या थवा उठायचा आणि काव काव करून माणसाच्या डोक्यावरनं फिरायचा. सकू तात्या आता लगेच निवत शिवणार बघ, काय कावळं जमले ती बघा. संतो आबा असं म्हणाला, अरे अरे आता कशाला आळ धरेल, अरे कुणाची वाडकलाय, तसं कोणी राखले त्याला? केरबा म्हणाला, अरे पाणी पाजून झालं का नाही? व्हा बाजूला जरा, कावळं भोसत्यात आहे. असं म्हणून कारभाऱ्यानं माणसं मागं सारली आणि म्हणाला, अरे निवद आणा, सगळं सांगावं लागतंय, आणला का? सकोता त्याच्या मेहुण्यानं सासरवाडीचा म्हणून निवद दिला. सर्जाच्या सासऱ्यानं येवायला निवद आणला होता. नाम्याच्या सासूनं पण नव्या पाहुण्याला पहिल्यांदाच निवद आणला होता. पर ती मनाला खजील झाली होती. माझ्या पोरगीच्या भांडणात म्हाताऱ्यानं हातरून धरलं म्हणून पै पाहुण्यात झालं होतं. बायजाकाच्या बहिणीनं निवद आणला होता. सगळ्यांचा मिळून एक सामायिक निवद काढला. सिरपा नानानं दोस्ताला इसरून कवा घास खाल्ला नाही म्हणून शेवटचा घास म्हणून त्यानंही निवद आणला होता. तो सगळ्यांच्या कडेला ठेवलेला. हा वा सगळी बाजूला. अरे झाला का?
असं म्हणून कारभाऱ्यानं हात धुतलं. कावळा काव काव करत त्या डाळीवरनं त्या डाळीवर जाऊन बसायचा, पण एक पण कावळा खाली उतरत नव्हता. आता रिक्षा मारी, मगाशी डोसक्यावरनं फिरत्यात आणि आता योग पण खाली उतरना, काय म्हणायचं काय? कारभारी मनाशीच म्हणाला, सगळं बयाजवर हाय, पर सकुतात्याची आशा कशा तरी राहिली असेल बघ. हा केरबा असं म्हणाला. बाळदादा न्हावी म्हणाला, आता कशात आशा राहिली या? ए सरशा, ए नामा, अरे गिरजाला घेऊन पाया पडा आणि म्हणा गिरजाला इसरत नाही, मायार आयार करतो म्हणा असं. सरशा नामा गिरजाला घेऊन पाया, तरी पण कावळा जवळ जायला मागेना. आता काय समजायचं? कारभारी असं म्हणाला, सकू तात्यानं जित्यापणी दमिवलं नाही, पण आता माणसासने दमवत्या वाटतं. आता कुणा जीव अडकला? आगाये सिरपा नाना, अरे तू त्याचा जीवा भावाचा मैतर, बघ बाबा तू पाया पडून उठ. सिरपानानाच्या डोळ्यातनं घळाळा पाणी आलं. जित्यापणी मैत्राला कवा अंतर दिलं नाही, आता मी त्याच्यासाठी काय करणार? सिरपानाना उठल्यावर झाडावरलं सगळं कावळं उठलं आणि धडपडायला लागलं. सिरपानानानं गुडघं टेकून डोसकं सकुतात्याच्या राखावर ठेवलं आणि म्हणाला, सकुतात्या, हे सकुतात्या, तुझं ल्याक आणि सुना बायजाकाला कशी पण सांभाळू द्यात, पर मी तिला अंतर नाही देणार. कवा नाही काय जमलं तर खाल्लंस का म्हणून तरी विचारील. ज्या दिवशी ती उपाशी असल त्या दिवशी माझ्यातलं चार घास तिला खायला घालील, पर उपाशी नाही ठेवत, नाही ठेवत उपाशी. कावळ्यांचा थवा निवदावर उतरला आणि झपाटा मारून सिरपानानाच्या निवदावरलं भज उचललं. सकुतात्यानं मैतराचा निवद शिवून बायजाकाची जबाबदारी दोस्तावर टाकली आणि उभ्या जन्माच्या मैतरकीला मान दिला, उभ्या जन्माच्या मैतरकीला मान दिला, उभ्या जन्माच्या मैतरकीला मान दिला.